नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीसशे कोटीपेक्षा जास्त निधीची तरतूद करून सरकारने ॲग्रोस्टिक नावाचा प्रकल्प सुरू केला आहे. तर हे ॲग्रोस्टिक नावाच्या प्रकल्पाचे उद्दिष्ट काय आहे? तर सर्व शेतकऱ्यांना एक विशिष्ट ओळखपत्र देणे, म्हणजेच फार्मर युनिक I D देणे. फार्मर युनिक I D काढणे प्रत्येक शेतकऱ्यासाठी बंधनकारक पण केलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत की या फार्मर युनिक I D साठी काय काय कागदपत्र लागतात, तिला कुठं काढायचं आणि त्याचे फायदे काय काय आहेत, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग सुरू करू आजच्या या व्हिडिओला. तर ही फार्मर युनिक I D म्हणजे शेतकऱ्यांचे एक विशिष्ट ओळखपत्र आहे. जसं आधार कार्ड आहे तसं शेतकऱ्यांचे आधार कार्ड म्हणलं तर हे फार्मर युनिक I D राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीविषयक काही फॉर्म भरायचे असतील तर ते सोपे जाणार आहे. भविष्यात जे काही योजना येतील त्यासाठी फार्मर I D तुम्हाला लागणारच आहे आणि आधीच्या जे पण काही योजना चालू आहेत त्यांना पुढे चालू ठेवण्यासाठी पण तुमच्याकडे फार्मर I D असणे आवश्यक राहणार आहे. जसं की किसान सन्मान निधी योजना ही आजपर्यंत चालू होती, पण यापुढे चालू ठेवण्यासाठी तुम्हाला या फार्मर I डीची गरज पडणार आहे. त्यानंतर पीक कर्ज तुम्हाला जर बँकेकडून घ्यायचं असेल तर त्यासाठी पण तुम्हाला फार्मर I D लागणार, त्याशिवाय पीक कर्ज पण नाही मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीक विमा भरताना सुद्धा तुम्हाला ही फार्मर I D लागणार आहे. तुम्ही पीक विमा पण या फार्मर I D शिवाय भरू शकणार नाही. त्यामुळं ही फार्मर I D खूप अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व शेतकऱ्यांनी हे काढून घ्यावी आणि सर्व शेतकऱ्यांना काढण्यासाठी बंधनकारक केलेलं पण आहे. तर ही I D तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर काढू शकता. त्यासाठी लागणारी कागदपत्र आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर, सात बारा. तर सात बारा नसेल तरी तुम्हाला तुमचे गट नंबर माहीत असतील तर तुम्ही गट नंबर सांगून सुद्धा फॉर्म भरू शकता. आणि तसेच सध्या हे फॉर्म भरण्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय सध्या फॉर्म भरता येत नाहीये. थंबचे पण ऑप्शन या वेबसाईटवर दिलेले आहे, पण सध्या ते काम नाही करत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यांचे सध्या फॉर्म भरल्या जात आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांनी आधी हे काम करा की तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, नंतर हा फॉर्म भरण्यासाठी जावा. तर हे खूप महत्त्वाचं कार्ड आहे शेतकऱ्यांसाठी, सगळ्यांनी हे काढून घ्या. भविष्यामध्ये तुम्हाला या कार्डाशिवाय कोणत्याही योजनेचा फायदा घेता येणार नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर अशाच एका नवीन माहितीसोबत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.